नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची CDCC बँकेची भरती परीक्षा पूर्ण झाली असून याचा निकाल जो आहे उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. त्या उत्तर तालिकेमध्ये काही त्रुटी उमेदवारांना आढळून आल्या आहेत. पाहू शकता, आक्षेप जो आहे तो घेतला जाऊ शकतो. काही प्रश्नांची पर्याय जे आहे उत्तरे बरोबर दिली असून सुद्धा चुकीच्या पर्यायाची उत्तरे बरोबर दिली आहेत असं दर्शवण्यात आलेलं आहे. म्हणजे बरोबर उत्तर असून सुद्धा जो पर्याय आहे बँकेकडून म्हणजेच वर्कवेल कंपनीकडून देण्यात आलेला पर्याय ग्रीन कलर जो आहे चुकीच्या पर्यायांसाठी देण्यात आलेला आहे. यासाठी ऑब्जेक्शनची लिंक उपलब्ध आहे, उमेदवार यासाठी आक्षेप घेऊ शकतात. त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचीच म्हणजेच अहिल्यादेवी नगर जे आहे या मध्यवर्ती सहकारी बँकेची ADCC बँकेची भरती परीक्षा 9 जानेवारीपासून सुरू होत आहे. या भरती परीक्षेसाठी सुद्धा हे जे प्रश्न आहेत, कशा पद्धतीचे प्रश्न आले होते हे महत्त्वाचे ठरू शकतात. यासाठीच हे जे डिटेलमध्ये जे सगळे प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये आपण पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे, 2023मध्ये कोणत्या राष्ट्राने G20 अर्थव्यवस्थांमध्ये सर्वाधिक महागाई दर नोंदवला आहे? G20 summit जे आहे, या G20 जे राज्य देश आहेत या अर्थव्यवस्थांमध्ये सर्वाधिक महागाई दर नोंदवला आहे. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता अर्जेंटिना हे बरोबर उत्तर आहे. यासाठीचं अर्जेंटिना महागाई दर सर्वात जास्त नोंदवलेला आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, युरोपियन युनियनने अलीकडे कोणत्या देशासोबत एक प्रमुख मुक्त व्यापार करार केलेला आहे? युरोपियन युनियनने अलीकडे कोणत्या देशासोबत एक प्रमुख मुक्त व्यापार करार केलेला आहे? पर्यायासाठीचे होते जपान, भारत, ऑस्ट्रेलिया आणि ब्राझील. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. म्हणजेच वर्कवेल कंपनीमार्फत जे उत्तर देण्यात आलेलं आहे CDCC बँकेसाठीच्या या भरती परीक्षेचं उत्तर जे आहे ग्रीन सर्कल केलेलं उत्तर बरोबर आहे, म्हणजेच ऑस्ट्रेलिया. यानंतर उमेदवारांनी कोणतं उत्तर दिलं आहे तर भारत, इंडिया यासाठीचं उत्तर दिलेलं आहे. याची जी बरोबर उत्तरं आहेत तुम्हाला गुगलवर चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जी फॉर्मॅट आहे यासाठीचा त्या पद्धतीने ज्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, आक्षेप घ्यायचा आहे, महत्त्वाचं सपोर्टिंग डॉक्युमेंट जे आहे PDF स्वरूपात अपलोड करणं आवश्यक आहे. म्हणजे कोणत्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे, तुमचं उत्तर जर बरोबर वाटत असेल तर आक्षेप घेण्यासाठी तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. म्हणजे सगळ्या पर्यायांची जी प्रश्नाची उत्तरं ग्रीन सर्कल केलेली बरोबर आहेत असं नाही आहे, काही चुकीचे सुद्धा असू शकतात. तर ते डिटेलमध्ये तुम्हाला खात्री करून घेणं आवश्यक आहे. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता, युरोपियन युनियनने अलीकडे ऑस्ट्रेलिया या देशासमोर प्रमुख मुक्त व्यापार करार जो आहे हा केलेला आहे.
यानंतरचा प्रश्न आहे गणितावरचा प्रश्न पाहू शकता. यामध्ये गणितावरचे जे प्रश्न आहेत, अंकगणित आणि बुद्धिमत्ता यातील जे प्रश्न आहेत, या प्रश्नांची तुम्हाला तयारी म्हणजे कशा पद्धतीने पाहू शकता, तुम्हाला प्रॅक्टिस सराव करणं आवश्यक आहे. हे जे प्रश्न आहेत या पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत. प्रश्न असा आहे, 7 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे? 7 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे? तर याचं उत्तर पाहू शकता 154 स्क्वेअर किलोमीटर सेंटीमीटर इतकं त्याचं उत्तर आहे. 7 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ इतके आहे. याचा सराव करण्यासाठी तुम्ही डिटेलमध्ये फॉर्म्युला जो आहे उत्तराचा मांडून त्या पद्धतीने याचं उत्तर काढू शकता. बरोबर उत्तर 154 स्क्वेअर सेंटीमीटर हेच आहे. पुढचा प्रश्न गणितावरचाच आहे, अंकगणितवरचा. जर 6 संख्येची सरासरी 12 असेल आणि यापैकी 5 संख्या 10, 12, 14 आणि 16 आणि 18 असतील तर सहावी संख्या किती असेल? उत्तर पाहू शकता 10 हे त्याचं उत्तर आहे. जर 6 संख्येची सरासरी 12 असणार आहे आणि यापैकी 5 संख्या झाल्या 10, 12, 14 आणि 16 आणि 18 असतील तर यापैकी सहावी संख्या विचारण्यात आली आहे, तर याचं उत्तर 10 इतकं आहे. वर्कवेल कंपनीमार्फत याचं उत्तर जे देण्यात आलेलं आहे याचं उत्तर 10 इतकं आहे. तुम्ही याचा सराव करून अचूक उत्तर काढू शकता. पुढचा प्रश्न अंकगणितवरचा या पद्धतीचा आहे. पाहू शकता या प्रश्नाचं उत्तर यामध्ये समाविष्ट नाही आहे. कंपनीचा सलग 5 वर्षातील नफा अंकगणितिक श्रेणीमध्ये पहिला टर्म 10, सामान्य फरक 5 सह आहे. जर सरासरी नफा 25 असेल तर शेवटची टर्म किती असेल असा प्रश्न आलेला आहे. हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता, अचूक उत्तर तुम्ही काढू शकता. या पद्धतीने पाहू शकता प्रश्न जे आहेत. पुढचा प्रश्न अंकगणितवरचाच, प्रश्नचिन्ह बदलण्यासाठी योग्य पर्याय शोधायचा आहे. आता यामध्ये पर्याय देण्यात आलेले आहेत 190, 221, 236 आणि 225. प्रश्नचिन्ह 2 ह्या जागेवर आहे, पाहू शकता. यामध्ये ती ही नंबर सिस्टीम पद्धतीचा प्रश्न आहे. म्हणजे या पद्धतीने एक फॉर्मॅट वापरण्यात आलेला आहे. 15 नंतर 31 आहे, नंतर 63, नंतर 127, 127 नंतर कोणती संख्या असेल, त्यानंतरची पहिली संख्या 7 आहे. 7मध्ये 8, 7 प्लस 8 केल्यानंतर पाहू शकता 15 येतात. आता 15मध्ये 16 तुम्ही ॲड केलेत, त्यामध्ये 15मध्ये 16 ॲड केले 8 प्लस 2नी, तर यामध्ये 31 येतात. आता 31मध्ये तुम्ही जर पुन्हा याच्यामध्ये जर 32 ॲड केल्यानंतर 63 आहे, त्या पद्धतीने पुढची जी 127 कशा पद्धतीने येते, तर यानुसार 225, 127 नंतर पुढची जी संख्या येते हे 225 इतकी आहे. नंबर सिस्टीम पद्धतीने प्रश्न आहे, फक्त वेगळ्या फॉर्मॅटमध्ये विचारण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचा फॉर्मॅट आहे यामध्ये.
यानंतरचा प्रश्न पाहूयात. जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडली बहीण योजनेपासून प्रेरित होती, अशीच योजना कोणत्या राज्यात लागू करण्यात आली आहे? तर ही योजना पाहू शकता मध्य प्रदेश या राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. लाडली बहीण जी योजना आहे हे मध्य प्रदेश या योजनेत या अगोदर लागू करण्यात आली होती आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये ही योजना लागू करण्यात आली. चालू घडामोडींवरचा प्रश्न मध्य प्रदेश याचं उत्तर होतं. यानंतरचा प्रश्न पाहूयात. जर 6 संख्येची सरासरी 12 असेल आणि यापैकी 5 संख्या 10, 12, 14 आणि 16 आणि 18 असतील तर सहावी संख्या किती? पाहू शकता प्रश्न झाला आहे पहिलंच. 10 याचं उत्तर आहे. तर 10 याचं उत्तर सांगण्यात आलेलं आहे. बरोबर उत्तर तुम्ही स्वतः काढू शकता. पुढचा प्रश्न आहे, या पद्धतीचा पुढचा प्रश्न पाहूयात. उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कोणी काम केले? जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, यावेळेला जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत हे कोण होते? तर याचं नाव पाहू शकता, यामध्ये देण्यात आलेलं आहे कटेकल शंकर नारायणन हे जे आहेत त्यावेळेला महाराष्ट्राचे जे आहेत राज्यपाल होते. आता याचा अर्थच हे बरोबर उत्तर आहे का चुकीचं आहे हे तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. तुम्हाला अंदाज असेलच की याचं उत्तर बहुधा चुकलेलं आहे, म्हणजेच वर्कवेल कंपनीमार्फत बरोबर उत्तर जे देण्यात आलेलं आहे कटेकल शंकर नारायण, तर हे उत्तर नसून यासाठीचं उत्तर जे आहे भगतसिंग कोश्यारी हे उत्तर बरोबर आहे. पाहू शकता या पद्धतीने याच्यामध्ये चुकलेलं आहे तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, यासाठी सबमिट केलं जाऊ शकतं ऑब्जेक्शन. बरोबर उत्तराचा पर्याय सिलेक्ट करून या पद्धतीने तुमच्याकडे जे प्रूफ आहे सपोर्टिंग डॉक्युमेंट PDF submit करून तुम्ही याचं उत्तर जे आहे चुकलेलं आहे ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं, आक्षेप नोंदवला जाऊ शकतो या प्रश्नासंदर्भातला. पुढचा प्रश्न पाहूयात. यामध्ये तोच प्रश्न आहे, याबद्दलचा जे उत्तर आहे बरोबर काय उत्तर आहे हे तुम्हाला सोडवणं आवश्यक आहे. ऑब्जेक्शन यासाठी सुद्धा घेतलं जाऊ शकतं. यानंतरचा प्रश्न अंकगणितवरचा. एक दुकानदार 5 वस्तू विकतो. जर सरासरी विक्री किंमत 80 असेल आणि एकूण किंमत जी आहे 350 असेल तर एकूण विक्री किंमत किती असेल असा प्रश्न आहे. यामध्ये पाहू शकता एकूण विक्री किंमत किती येईल याची तुम्ही उत्तर काढू शकता. 500 वर्कवेल कंपनीमार्फत देण्यात आलेलं आहे. उमेदवारांकडून उत्तर 400 हे सांगण्यात आलेलं आहे. या पद्धतीने पाहू शकता एक दुकानदार 5 वस्तू विकतो. जर सरासरी विक्री किंमत 400 आहे, 5 वस्तूंची सरासरी विक्री किंमत जी आहे 80 रुपये इतकी असेल तर एकूण किंमत किती 350 रुपये असेल तर एकूण विक्री किंमत जी आहे ती किती असणार आहे? 500 हे याचं बरोबर उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, किसान क्रेडिट कार्ड जे आहे KCC, हे किसान क्रेडिट कार्ड कोण जारी करतं? इथे सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे आक्षेप घेतला जाऊ शकतो. किसान क्रेडिट कार्ड कोण जारी करतं? पर्याय यासाठीचे RBI, NABARD, यानंतर कोऑपरेटिव्ह बँक्स, सहकारी बँक्स आहेत आणि कमर्शियल बँक्स. तर याचं उत्तर जे आहे कमर्शियल बँक्स बरोबर आहे. पाहू शकता याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने तुम्ही आक्षेप जो आहे नोंदवला जाऊ शकत नाही, कारण किसान क्रेडिट कार्ड जे आहे KCC हे कमर्शियल बँकेकडूनच जारी केलं जातं. म्हणजे बरोबर उत्तर आहे कमर्शियल बँक्स, व्यवसाय बँकांकडून किसान क्रेडिट कार्ड जारी केलं जातं. पुढचा प्रश्न, जागतिक चालू घडामोडी आहेत. अलीकडेच कोणत्या देशाचा ब्रिक्स गटाचा सदस्य म्हणून समावेश करण्यात आला? ब्रिक्सची संघटना आहे, या ब्रिक्स संघटनेमध्ये अलीकडे कोणत्या देशाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर सौदी अरेबिया हा जो देश आहे या सौदी अरेबिया देशाचा ब्रिक्स ही संघटना आहे, ब्रिक्स गटाचा सदस्य म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न, पॅरिस 2024 ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पाहू शकता चालू घडामोडी संदर्भातला 2024 संदर्भातला प्रश्न. पॅरिस 2024 ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसळे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर इथे पूर्णपणे प्रश्न चुकलेला आहे. पाहू शकता इथे देश देण्यात आलेले आहेत. या पद्धतीने ह्या प्रश्नावर सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं. या पद्धतीने इथे खेळ विचारण्यात आलेला आहे. पॅरिस 2024मध्ये ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसळे आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे, कोणत्या देशाशी विचारण्यात आलं नव्हतं. म्हणजेच याच्यामध्ये जो प्रश्न आहे या प्रश्नाचे जे ऑप्शन आहेत, पर्याय चुकलेले आहेत. कोणता खेळ विचारण्यात आलेला आहे, इथे खेळांच्या ऐवजी देशाची नावे देण्यात आलेली आहेत. म्हणजेच यावरती ऑब्जेक्शन जे आहे आक्षेप घेतला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, अलीकडे कोणत्या कंपनीने बार्ड नावाचा AI chatbot launch केला आहे? गुगल बार्ड म्हणू शकतो आपण. बार्ड जी सिस्टीम आहे, AI जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सिस्टीम आहे, ही गुगलकडून जारी करण्यात आलेली आहे. बार्ड नावाचा जो AI chatbot आहे हा लॉन्च करण्यात आलेला आहे. तर याचं उत्तर पाहू शकता अल्फाबेट बरोबर आहे. अल्फाबेट म्हणजेच गुगलची कंपनी आहे, गुगलची पेरेंट कंपनी. या पद्धतीने याचं अल्फाबेट हे उत्तर बरोबर आहे, कारण गुगल बार्ड नावाचा जो AI chatbot आहे हा त्यांच्याकडूनच लॉन्च करण्यात आलेला आहे. अल्फाबेट बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राष्ट्राने अलीकडेच जगातील पहिले हवामान भरपाई विधेयक मंजूर केले आहे? कोणत्या राष्ट्राकडून आत्ताच म्हणजे 2024मध्येच चालू घडामोडी अंतर्गत जगातील पहिले हवामान भरपाई विधेयक मंजूर केले आहे? याचं उत्तर आहे स्कॉटलंड. हे जे राष्ट्र आहे या राष्ट्राकडून जगातील पहिले हवामान भरपाई विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे.
यानंतरचा प्रश्न पाहूयात. सोन्याचा धागा म्हणून ओळखला जाणारा भारतातील पीक कोणते आहे? सोन्याचा धागा म्हणून ओळखले जाणारे भारतातील जे पीक आहे हे कोणते आहे? कृषी आणि अर्थव्यवस्था आधारित प्रश्न. याचं उत्तर आहे जूट. हे जे पीक आहे भारतातील हे सोन्याचा धागा म्हणून ओळखले जाते. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, नाबार्ड भारतामध्ये जी कृषी संस्था आहे, कृषी बँकिंग संस्था, कृषी बँकिंग प्रणाली, भारतीय कृषीमध्ये नाबार्ड जी संस्था आहे, नॅशनल ॲग्रिकल्चर बँकिंग रुरल जी संस्था आहे, हे नाबार्डची मुख्य भूमिका जी आहे, भूमिका ही काय आहे? पर्याय पाहू शकता, क्रॉप इन्शुरन्स, क्रेडिट सपोर्ट, खतांचे वितरण, मार्केटिंग प्रोड्यूस, उत्पादनांचे विपणन. तर याचं उत्तर आहे क्रेडिट सपोर्ट, जो कर्ज पुरवठा आहे, कर्ज समर्थन, हे याचं बरोबर उत्तर आहे. भारतीय कृषीमध्ये नाबार्डची ही प्रमुख भूमिका आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. यामध्ये भीती वाटणे या अर्थासाठी पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार योग्य आहे? मराठी व्याकरण आधारित हा प्रश्न होता. प्रश्न असा होता, भीती वाटणे या अर्थासाठी तुम्ही कोणता वाक्प्रचार वापराल? पर्याय, जीवाची उलघाल होणे, खसखस पिकणे, तोंड टाकणे आणि कानाडोळे करणे. तर या पद्धतीने इथे सुद्धा स्पष्ट दिसतंय, याच्यामध्ये जे वर्कवेल कंपनीमार्फत जे उत्तर देण्यात आलेलं आहे हे चुकीचं आहे. खसखस पिकणे नसून पाहू शकता भीती वाटणे याचं उत्तर जीवाची उलघाल होणे आहे. मग याच्यासाठी तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे ऑब्जेक्शन नोंदवलं जाऊ शकतं. ऑब्जेक्शन घेणं आवश्यक आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर असताना पर्याय क्रमांक बी बरोबर आहे असं देण्यात आलेलं आहे. ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं या प्रश्नासाठीचं. पुढचा प्रश्न, मराठीतील पहिला ग्रंथ म्हणून कोणत्या ग्रंथाला मान्यता मिळालेली आहे? मराठीतील पहिला ग्रंथ म्हणून कोणत्या ग्रंथाला मान्यता देण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे पाहू शकता विवेक सिंधू हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाला मराठीतील पहिला ग्रंथ म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. हे जे उत्तर आहे वर्कवेल कंपनीमार्फत जे आहे म्हणजेच त्यांच्या तज्ज्ञांच्या मते हे उत्तर देण्यात आलेलं आहे. तुम्ही ऑब्जेक्शन घेण्यासाठी डिटेलमध्ये माहिती चेक करून तुम्हाला काही आक्षेप असल्यास तो नोंदवू शकता या संदर्भातला. प्रश्नांचा पॅटर्न कसा आहे तुम्हाला समजत असेल. ADCC बँकेची तयारी करताय तर प्रश्नाचा पॅटर्न कसा आहे, कसे प्रश्न विचारले जात आहेत चंद्रपूर DCCसाठीचे. या अगोदरच्या 2 व्हिडिओ आपण केले आहेत, व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये चेक केले जाऊ शकतात. त्या व्हिडिओमध्ये जे अगोदरचे प्रश्न झालेले आहेत म्हणजे सातारा DCCचे कसे प्रश्न होते ते सुद्धा आपण चेक केलेलं आहे. पुढचा प्रश्न, 2024मध्ये महाराष्ट्राची राज्यभाषा म्हणून कोणत्या भाषेला गौरवले गेले? 2024मध्ये महाराष्ट्राची राज्यभाषा म्हणून कोणती भाषा गौरवली गेली? सोपा प्रश्न आणि सोपं उत्तर मराठी हे बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी ही आहे. बरोबर उत्तर पर्याय सी हेच आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते?
स्वतंत्र भारताचे पहिले जे अर्थमंत्री होते यांचं नाव विचारण्यात आलेलं आहे. तर याचं उत्तर पाहू शकता, स्वतंत्र भारताचे जे पहिले अर्थमंत्री होते याचं उत्तर आहे षण्मुखन चेट्टी, हे बरोबर आहे यासाठीचं. यामध्ये पाहू शकता तुम्हाला आक्षेप असल्यास तुम्ही डिटेलमध्ये या प्रश्नाचं उत्तर चेक करून त्यासाठी आक्षेप घेतला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIचे एकमेव गव्हर्नर कोण होते ज्यांनी भारताचे अर्थमंत्री म्हणून काम केले? म्हणजे भारताचं गव्हर्नर म्हणून सुद्धा काम केलं आणि भारताचे अर्थमंत्री म्हणून सुद्धा काम केलं, तर कोण होते यामध्ये पाहू शकता. याच्यामध्ये जे उत्तर देण्यात आलेलं आहे वर्कवेल कंपनीमार्फत सर चिंतामण द्वारकानाथ देशमुख हे अर्थमंत्री त्याचबरोबर गव्हर्नर म्हणून काम केलं होतं. माहितीप्रमाणे पाहू शकता ज्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग जे आहे हे बरोबर उत्तर असू शकतं, पण या पद्धतीने तुम्हाला डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे. सपोर्टिंग डॉक्युमेंट देऊन आक्षेप घेतला जाऊ शकतो या पद्धतीच्या प्रश्नामध्ये. तर भारताचे अर्थमंत्री म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी काम केलेलं आहे, पण एकमेव गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केले का नाही याबद्दलची जी डिटेल्स आहेत तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने या प्रश्नासाठी सुद्धा आक्षेप जो आहे नोंदवला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न पाहूयात. इथे पाहू शकता हा जो प्रश्न आहे, भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? याचं तुम्ही गुगल सर्च केलं, चेक केलं, त्याचं उत्तर HDFC bank असं येतं. पण यामध्ये पाहू शकता वर्कवेल कंपनीमार्फत याचं उत्तर ICICI bank असं देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये चुकीचा पर्याय बरोबर उत्तर देण्यात आलेलं आहे, यासाठी सुद्धा आक्षेप घेतला जाऊ शकतो. HDFC bank यामध्ये जानेवारीपर्यंतच्या 2024 पर्यंतच्या आकडेवारीनुसार HDFC bank बरोबर उत्तर आहे, आक्षेप नोंदवला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न पाहूयात. कोणती बँक बँकांची बँक म्हणून कार्य करते? सोपा प्रश्न, कोणती बँक बँकांची बँक म्हणून ओळखली जाते? बँकिंग सेक्शनवर आधारित सगळ्यात सोपा प्रश्न आला होता. RBI, Reserve Bank of India हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, किसान क्रेडिट कार्ड कोण जारी करतं? तर किसान क्रेडिट कार्ड जो आहे व्यावसायिक बँका, कमर्शियल बँकाकडून जारी केला जातो, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, रेपो रेट या शब्दाचा पूर्ण डिटेलमध्ये अर्थ विचारण्यात आलेला आहे. रेपो रेट जो आहे हा RBIकडून जारी केला जातो. या रेपो रेटचा पूर्ण डिटेल अर्थ काय आहे? तर पाहू शकता, rate at which banks borrow from the RBI. बँका ज्या दराने RBIकडून कर्ज घेतात याला रेपो रेट म्हटलं जातं. म्हणजेच बरोबर उत्तर पर्याय क्रमांक सीच बरोबर आहे. RBIचा रेपो रेट म्हणजेच बँका ज्या दराने RBIकडून कर्ज घेतात, बरोबर आहे.
पुढचा प्रश्न, पॅरिस 2024 यामध्ये पाहू शकता हा प्रश्न आपण पहिला केलेला आहे. त्यामध्ये स्वप्नील कुसळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे असं विचारण्यात आलेलं आहे आणि खाली पर्यायामध्ये देश देण्यात आलेले आहेत. ऑब्जेक्शन यासाठीचं नोंदवलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न, EUच्या ग्रीन डील इंडस्ट्रियल प्लॅनचा प्राथमिक उद्देश काय आहे? चालू घडामोडी यासाठीच वाचणं आवश्यक आहे, कारण हे जे प्रश्न आहेत अशा पद्धतीचे प्रश्न अर्थकारणवरचे, बँकिंग क्षेत्राशी निगडीत चालू घडामोडींमधील प्रश्न विचारले जातात. आता EUचं जे ग्रीन डील आहे, इंडस्ट्रियल प्लॅन, याचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर पाहू शकता याचा प्राथमिक उद्देश कार्बन न्यूट्रल उद्योगांची प्रगती असा याचा प्राथमिक उद्देश आहे. पर्याय क्रमांक सी यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न यामध्ये पाहूयात आपण. पुढचा जो प्रश्न आहे यामध्ये कोणता आहे तो विचारण्यात आलेला आहे. मध्ये पाहू शकता यामध्ये PM जनमन स्कीम जे आहे, अलीकडेच केंद्र सरकारने PM जनमन योजनेअंतर्गत कोणत्या संकटग्रस्त जमातींपर्यंत मूलभूत सुविधांचा विस्तार करण्याची योजना जाहीर करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे कोलम जमाती. कोलम जमाती जे आहेत यांच्यापर्यंत अलीकडेच केंद्र सरकारने PM जनमन योजनेअंतर्गत संकटग्रस्त जमातींपर्यंत मूलभूत सुविधांचा विस्तार करण्याची योजना जाहीर करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक बी कोलम जमाती बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणाला धर्मचक्र म्हणतात? धर्मचक्र कोणाला म्हटले जाते? या उत्तर आहे यामध्ये पाहू शकता भारतीय ध्वजातील मध्यवर्ती पांढऱ्या बँडमध्ये 24 प्रवक्ते असलेले चक्र जे आहे याला धर्मचक्र असे म्हटले जाते. तर याचं बरोबर उत्तर तुम्हाला डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे की काय आहे. महावीर जैनांचे पहिले प्रवचन किंवा चक्र जे हिंदू पौराणिक कथांमध्ये भगवान विष्णूचे शस्त्र आहे, यामध्ये धर्मचक्र म्हटलं जातं की भारतीय ध्वजातील जो मध्यवर्ती पांढऱ्या बँडमध्ये जो 24 प्रवक्ता असलेले चक्र आहे याला धर्मचक्र म्हटले जातं. यामध्ये गुगलवर सर्च करून किंवा डिटेलमध्ये माहिती काढून तुम्ही चेक करून याचं उत्तर तुम्ही ऑब्जेक्शन नोंदवू शकता. बरोबर उत्तर काय आहे या संदर्भातलं. पुढचा प्रश्न, किसान क्रेडिट कार्ड जे आहे तर किसान क्रेडिट कार्ड KCC म्हणजे काय विचारण्यात आलेलं आहे. KCC म्हणजे काय आहे? सोपा प्रश्न आहे की KCC म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड, यामध्ये किसान ग्राहक कार्ड आहे. यानंतर यापैकी कोणतीही नाही आणि किसान क्रेडिट कार्ड, याचं बरोबर उत्तर पाहू शकता किसान क्रेडिट कार्ड आहे. इथे सुद्धा ऑब्जेक्शन आक्षेप जो आहे नोंदवला जाऊ शकतो, कारण वर्कवेलमार्फत उत्तर देण्यात आलेलं आहे यापैकी काही नाही आणि पर्याय क्रमांक डी यासाठीचं बरोबर आहे. किसान क्रेडिट कार्ड KCC याचं बरोबर उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न पाहूयात.
राज्यातील पंचायतींच्या निवडणुका ग्रामपंचायतीद्वारे नियंत्रित केल्या जातात. राज्यातील पंचायतीच्या निवडणुका ग्रामपंचायतीद्वारे नियंत्रित केल्या जातात. याचं उत्तर पाहू शकता यामध्ये राज्य निवडणूक आयोग बरोबर उत्तर आहे. राज्य निवडणूक आयोग यासाठीचं बरोबर आहे. थोडा जो प्रश्न जो आहे तो चुकीच्या पद्धतीने विचारण्यात आलेला आहे. Election to panchayat in state are regulated by gram panchayat, त्या पद्धतीने प्रश्न थोडा वेगळ्या पद्धतीने विचारण्यात आलेला आहे. पण याचं बरोबर उत्तर स्टेट इलेक्शन कमिशन, राज्य निवडणूक आयोगाकडून या ज्या नियंत्रित केल्या जातात ग्रामपंचायतीच्या, यामध्ये प्रश्नच चुकला आहे. पाहू शकता, यासाठी सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. पुढचा प्रश्न, कोणती दरी भारताची ग्रँड कॅनियन किंवा भारताची ॲरिझोना म्हणून ओळखली जाते? भारतातली कोणती दरी ही भारताची ग्रँड कॅनियन किंवा भारताची ॲरिझोना म्हणून ओळखली जाते? त्याचं उत्तर आहे गँडिकोटा कॅनियन जे आहे या कॅनियनला भारताची ग्रँड कॅनियन किंवा ॲरिझोना म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे विज्ञान सेक्शनवरचा प्रश्न पाहू शकता, विचारण्यात आलेला आहे. दिलेल्या जीवनसत्वांपैकी कोणते व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे? आता यामध्ये कोणतं व्हिटॅमिन जे आहे हे पाण्यात विरघळतं? याचं उत्तर देण्यात आलेलं आहे व्हिटॅमिन बी. हे व्हिटॅमिन बी जे आहे हे पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे. तुम्ही बरोबर उत्तरासाठी चेक करू शकता आणि सपोर्टिंग डॉक्युमेंट लावून तुम्ही यासाठी आक्षेप जो आहे ऑब्जेक्शन नोंदवलं जाऊ शकतं. यानंतरचा प्रश्न पाहूयात. यामध्ये गणितावरचा प्रश्न आहे, अंकगणित हा सोडवणं तुम्हाला आवश्यक आहे. The value of cos, कॉसबद्दलचा प्रश्न थोडा हार्ड प्रश्न आहे, लिपिकसाठी विचारण्यात आलेला, याचं उत्तर देण्यात आलेलं आहे. याची जी PDF link आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही या पद्धतीने या प्रश्नांचा सराव करण्यासाठी उत्तरं सोडवू शकता आणि डिटेलमध्ये चेक करू शकता. पुढचा प्रश्न, यामध्ये बाळ यासाठीचा तर बरोबर उत्तर आहे अल्फाबेट जे आहे यासाठीचं बरोबर उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. यामध्ये डिजिटल इंडिया ॲक्टचे नियमन करण्याचे उद्दिष्ट काय आहे? डिजिटल इंडिया ॲक्ट जो आहे या डिजिटल इंडिया ॲक्टचं नियमन करण्याचं उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर आहे ई कॉमर्स अँड AIसाठी जे आहे डिजिटल इंडिया ॲक्ट जो आहे याचं नियमन करण्याचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, यामध्ये पाहू शकता इथे पर्यायासाठी ऑब्जेक्शन घेण्यासाठीचा प्रश्न आहे हा. भीती वाटणे यासाठीचं उत्तर आहे जीवाची उलघाल होणे. इथे उत्तर दिलं आहे खसखस विकणे. तर याचं बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एच आहे. ऑब्जेक्शन आक्षेप जो आहे नोंदवला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न मराठी व्याकरणमधला, अतिपरिचयात अवज्ञा या मराठी म्हणीचा अर्थ काय आहे? तर अतिपरिचयात अवज्ञा या मराठी म्हणीचा अर्थ आहे खूप निकटता झाल्यास अपमान होऊ शकतो. म्हणजेच सी पर्याय जो आहे बरोबर आहे. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा आक्षेप तुम्ही नोंदवू शकत नाही. पर्याय क्रमांक सीच बरोबर आहे.
यानंतरचा प्रश्न पाहू शकता. यानंतरचा जो प्रश्न आहे 2024 पाहू शकता, चालू घडामोडी 2024च्या अर्थसंकल्पावर आधारित प्रश्न आहे. 2024च्या अर्थसंकल्पात शिक्षण क्षेत्रासाठी किती तरतूद केलेली आहे? तर 2024च्या अर्थसंकल्प जो आहे या अर्थसंकल्पामध्ये शिक्षण क्षेत्रासाठी 1,50,000 कोटी इतकी जी आहे इतकी तरतूद जी आहे करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, चेक केलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेला आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही आक्षेप घेऊ शकता, कारण यामध्ये त्यांनी बरोबर उत्तर जे आहे कोणतं आहे ते तुम्ही चेक करू शकता. ऑब्जेक्शन जे आहे आक्षेप नोंदवला जाऊ शकतो. यानंतरचा प्रश्न, ऑक्टोबर ते डिसेंबर 2023च्या तिसऱ्या तिमाहीत भारताचा अंदाजित GDP विकास दर किती आहे? पाहू शकता, महत्त्वाचा आहे. GDP दर जे आहेत 2023 2024चे वाचून जाणं आवश्यक आहे, डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे, कारण GDPवरचा प्रश्न विचारले जात आहेत. ऑक्टोबर ते डिसेंबर 2023च्या तिसऱ्या तिमाहीत भारताचा अंदाजित GDP विकास दर जो आहे हा 8.40% इतका आहे. बरोबर आहे, 8.40% हे उत्तर बरोबर आहे. तुम्हाला या संदर्भात काही आक्षेप ऑब्जेक्शन असल्यास तुम्ही नोंदवू शकता. याचं उत्तर किती आहे ते डिटेलमध्ये चेक करून यासाठी आक्षेप नोंदवला जाऊ शकतो. यानंतरचा प्रश्न पाहूयात. डॅश डॅशला कोणताही सहकार कायदा नाही, अशी कोणता देश आहे ज्याला कोणताही सहकार कायदा अस्तित्वात नाही? तर याचं उत्तर आहे डेन्मार्क. डेन्मार्क जी आहे इथे कोणत्याही पद्धतीचा सहकार कायदा अस्तित्वात नाही. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक ए असं आहे. यानंतरचा प्रश्न, टेलिव्हिजनद्वारे जगात सर्वत्र संदेश पोहोचवले जात असतात या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. टेलिव्हिजनद्वारे जगात सर्वत्र संदेश पोहोचवले जातात या वाक्यातील प्रयोग आहे. तर प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. कर्मणी प्रयोग या वाक्यामध्ये बरोबर आहे. पाहू शकता सी यासाठीचं बरोबर आहे. आक्षेप असल्यास तुम्ही यासाठी आक्षेप जो आहे नोंदवू शकता. संगणक आधारित प्रश्न आहे. डेस्कटॉप प्रदर्शित करण्यासाठी काय केले जातं? त्याचं उत्तर आहे to display the items in the active list. सक्रिय यादीतील आयटम प्रदर्शित करण्यासाठी डेस्कटॉप प्रदर्शित करण्यासाठीचं उत्तर आहे. याचा प्रश्न तुम्ही डिटेलमध्ये चेक करून ऑब्जेक्शन जे आहे आक्षेप घेतला जाऊ शकतो. यानंतरचा प्रश्न पाहू शकता, बुद्धिमत्ता या सेक्शनवरचा प्रश्न आहे. AB 12C या क्रमाची आरशातील प्रतिमा कशी असेल? तर तुम्ही AB 12C याला आरशासमोर धरल्यानंतर त्याची प्रतिमा कशा पद्धतीने दिसेल? या पद्धतीने पाहू शकता, उलट्या पद्धतीने प्रतिमा कशी दिसेल. याचं उत्तर जे आहे दुसरं बरोबर येतं यासाठीचं पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. पाहू शकता C21 अशा पद्धतीने याची आरशातील प्रतिमा दिसेल. बुद्धिमत्ता सेक्शनवर आधारित प्रश्न आहे. आक्षेप असल्यास तुम्ही नोंदवू शकता.
तर अशा पद्धतीने पाहू शकता जी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा झाली या पद्धतीचे प्रश्न आले होते. यामध्ये काही प्रश्नांचे पर्याय जे आहेत चुकीच्या पद्धतीने उत्तरं देण्यात आलेली आहेत, वर्कवेल कंपनीमार्फत ते चुकलेली आहेत, यासाठी तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा म्हणजेच अहिल्यादेवीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे यासाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांना कशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेले आहेत ते समजलं असेल आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीच्या प्रश्नांची चालू घडामोडी आहेत. त्याचबरोबर GDPवरचे आहेत, भारतीय अर्थव्यवस्था आहे यावरचे प्रश्न विचारले जात आहेत, बँकिंग सेक्शन आहे, तर या पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. डिटेलमध्ये ज्या आन्सर की उपलब्ध झाल्यानुसार त्यासुद्धा ज्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशन आहे यावर अपलोड केले जातील, चेक केले जाऊ शकतात. याचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर ज्या भरती प्रक्रिया आहेत यांच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.